शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर आणि तुम्ही पाहतात krushi_with_rushi YouTube channel. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे की जी ई-पिक पाहणी आहे तर ते आपण आपल्या मोबाईलमध्ये कशा पद्धतीने करू शकतो की जे आपल्याला पीक विमा मिळवून देण्यासाठी मदत करते. तर हीच पीक पाहणी आपण शेतकरी म्हणून लॉग इन कशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये करू शकतो आणि ती कशा पद्धतीने भरू शकतो तर ते आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे शेवटी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, चला स्क्री स्क्रीनवर बघूयात की आपण ई-पिक पाहणी आपण कशा पद्धतीने करू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, जे ई-पिक पाहणी जे ॲप आहे तर ते राज्य सरकारचं ॲप आहे आणि ते आपल्याला जे की प्ले स्टोअर आहे तर त्याच्यावरती आपल्याला सहजरित्या उपलब्ध आहे. तर तुम्ही ज्यावेळेस प्ले स्टोअर ओपन कराल त्यावेळेस जो काय हा सर्चचा बार आहे याच्यावरती क्लिक करून तुम्हाला इथे टाईप करायचं आहे की ई-पिक पाहणी. तुम्ही ही ई-पिक पाहणी जे आहे तर ते इंग्लिशमधूनही टाईप करू शकता किंवा मराठीमधूनही टाईप करू शकता. हे केल्याच्या नंतर जे काय दोन नंबरचं ई-पिक पाहणी आहे तर ते आपल्याला डा इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे इन्स्टॉल करून घेतल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण हे काय ॲप आहे तर ते ओपन केल्याच्या नंतर हा आपल्याला अशा पद्धतीने जो काय इंटरफेस आहे तर तो आलेला पाहायला मिळतो. ज्यावेळेस तुम्ही ई-पिक पाहणी जे ॲप आहे त्याच्यामध्ये एंटर केल्याच्या नंतर ज्या काही तुम्हाला परमिशन असतील तर त्या परमिशन तुम्हाला दे तिथे देणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस तुम्ही या परमिशन देताल त्यावेळेसच तुम्हाला जे काय तुमचा ई-पिक पाहणीचं जे ॲप आहे तर ते पूर्णपणे चांगल्या पद्धतीने चाललेलं आपल्याला तिथे पाहायला मिळतं. ज्यावेळेस तुमच्या पुढे असा ज्यावेळेस इंटरफेस येईल त्यावेळेस जे काय आहे तर ते आपल्याला लेफ्ट बाजूला दोन वेळा स्क्रोल करून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथे जो काय आहे तर तो महसूल विभाग जो आपला आहे तर तो निवडायचा आहे. याच्यामध्ये जर पाहिलं तर सहा प्रक सहा महसूल विभाग आहेत. त्याच्यामध्ये अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोकण आहे, नागपूर आहे, नाशिक आहे, पुणे आहे. याच्यापैकी तुमच्या जिल्ह्याचा, तुमच्या तालुक्याचा जो महसूल विभाग आहे तर तो तुम तुम्हाला तिथे निवडून घ्यायचा आहे. निवडून घेतल्याच्या नंतर जो काय हा ॲरो आहे तर त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. त्या ॲरोवरती क्लिक केल्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही लॉग इन तुमच्या पुढे हा इंटरफेस येतो की ज्यावेळेस तुम्ही शेतकरी आहात, शेतकरी म्हणून लॉग इन करा असा तुमच्या पुढे एक इंटरफेस येतो. त्याच्यावरती आपल्याला क्लिक करून तुम्ही शेतकऱ्या शेतकरी लॉग इन करत आहे हे आपल्याला तिथे समजतं. ज्यावेळेस तुम्ही शेतकरी म्हणून लॉग इन करत असता त्यावेळेस तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तर तो मोबाईल नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे की मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे.
जो तुमचा मोबाईल नंबर आहे, तुमचा चालू नंबर आहे, तर तो तुम्हाला तिथे टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर जे काही संकेतांक पाठवा किंवा ओ टी पी सेंड म्हणून असा ऑप्शन तुम्हाला येतो, तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जो काही चार अंकी जो काही ओ टी पी आहे तर तो तुमच्या मोबाईल नंबरवर आपल्याला आलेला पाहायला मिळतो. ज्यावेळेस तुम्ही ओ टी पी टाकता तर त्यावेळेस आपल्याला जे काही लॉग इन आहे तर त्या लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही लॉग इनवरती क्लिक कराल त्याच्यानंतर जर पाहिलं तर हा जो काही ई पिक पाहणीचा जो काही इंटरफेस आहे तर हा आपल्याला आलेला पाहायला मिळतो. आणि याच्यामध्ये जर शेतकरी मित्रांनो जर पाहिलं तर याच्यामध्ये वर जर पाहिलं तर खातेदाराचे नाव आणि त्याच्या खाली निवडा म्हणून येतं. तर याच्यामध्ये जर पाहिलं तर तुम्ही जे काही हे ॲप घेण्याच्या अगोदर म्हणजे ह्या ॲपमधून अगोदर कोणाची ई पिक पाहणी केलेली आहे का, तर ती याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि जर नवीन खातेदार असताल, जर नवीन नोंदणी करायची असेल तर त्याच्या खाली आपल्याला नवीन खातेदार नोंदणी म्हणून आहे, तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर जो पुढचा सरफेस येणार आहे, ज्यावेळेस आपण मागं जर पाहिलं तर महसूल विभाग निवडला होता, तर तो जो काय महसूल विभाग आहे तर तो आपल्याला वर आलेला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर आपल्याला जो काय जिल्हा आहे तर तो जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर जो काय तुमचा तालुका आहे तर तो तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. येथे जिल्हा निवडल्याच्या नंतर तुम्हाला तालुका निवडायचा आहे. तालुका जो आहे तर तो तुम्हाला निवडायचा आहे तिथे. आणि शेतकरी मित्रांनो, तालुका निवडल्याच्या नंतर त्या तालुक्यामध्ये तुमचं कोणतं गाव आहे तर ते गाव आपल्याला तिथे निवडायचं आहे. ज्या ज्या गावामध्ये ज्या गावाच्या हद्दीमध्ये तुमची शेतजमीन आहे तर ते गाव आपल्याला तिथे निवडायचं आहे. ते निवडल्याच्या नंतर जो काय खाली हिरव्या कलरमध्ये जो ॲरो आहे तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला जे काय आपला खातेदार आहे तर ते पाच प्रकारे आपल्याला खातेदार आहे तर तो आपल्याला तिथे शोधता येतो. ए पहिलं म्हणजे जे काय तुमचं पहिलं नाव आहे तर त्याने शोधता येतो. दुसरं म्हणजे मधलं नाव, तिसरं म्हणजे आडनाव, चौथं नंबर म्हणजे जो काय तुमचा खाते नंबर तुम्ही अगोदर ई पीक पाहणी करताना जो दिलेला आहे तर तो, आणि गट क्रमांक, याच्यावर याच्यानुसार तुम्ही पाच प्रकारे जो काय तुमचा नवीन खातेदार आहे तर त्याचं नाव तुम्ही तिथे शोधू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्यावेळेस तुम्ही हे ॲप वापरता तर हे पूर्णपणे जे काय फॉन्ट वापरत असतं तर तो मराठी फॉन्टमधनं वापरायचा आहे. याच्यामध्ये कुठल्याही ऑदर भाषेचा जो काय फॉन्ट आहे, इंग्लिश असेल, ऑदर भाषा असतील, तर तो फॉन्ट आपल्याला याच्यामध्ये हे जे ॲप आहे तर त्या फॉन्टला ते वर्क करत नाही. याच्यामध्ये फक्त जी काय मराठी भाषा आहे तर तीच मराठी भाषा वापरणं बंधनकारक आहे. जो काय तुमचा नवीन खातेदार आहे तर त्याचं आपण जे आता शोधत आहे तर पहिल्या नावाने शोधत आहे, त्यामुळे तुमचं जे काही नाव असेल, खातेदार असेल तर त्याचं पहिलं नाव टाकणं आपल्याला तिथे गरजेचं आहे.
आणि ज्यावेळेस तुम्ही नाव टाकता तर त्याच्यानंतर हा जो खाली शोधा म्हणून सर्च बार आहे तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथे खातेदार निवडा म्हणून आपल्याला एक ऑप्शन आलेला पाहायला मिळतो. त्याच्यावर जर निवडा म्हणलं तर त्या गावामध्ये जेवढं काय त्या खा म्हणजे ज्या आपण नाव सर्च केलं होतं त्या नावाने जेवढे काय लोक आहेत तर त्या लोकांचा इथे एक ते लोकांची जी काही यादी आहे तर ते इथे दाखवते. त्याच्यामध्ये जे काय आपल्याला पाहिजे खा जो खातेदार पाहिजे त्याच्यावरती क्लिक करून या ठिकाणी जो हिरवा कलरमध्ये जो हिरव्या सल्क सर्कलमध्ये जो ॲरो दिलेला आहे तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर जे काय तुमचा खातेदार आहे तर तो तुमच्या लिस्टमध्ये ॲड झालेला आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही येथे पाहिलं तर जो काय आपण खातेदार ॲड केलेला होता तर त्या खातेदाराचे येथे जर पाहिलं तर जे काय खाते क्रमांक आहेत तर ते म्हणजे जे काय गट नंबर आहेत त्या गट नंबरनुसार दोन खाते आहेत तर ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर जे काय खालचा ॲरो आहे हिरव्या कलरमध्ये तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही तो खातेदार जो काय खाते क्रमांक असेल किंवा खात जो काय खातेदार असेल त्याला ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक सूचना आलेली आपल्याला पाहायला मिळते की ती तुमचा खाता क्रमांक सर्वेक्षण क्रमांक यशस्वी यशस्वीपणे नोंदणीकृत झालेला आहे. याच्यानंतर तुम्हाला ठीक आहे या ऑप्शनवर क्लिक करून जो काय तुमचे हे आपण पहिल्यांदा जो काय इंटरफेस ओपन झाला होता खातेदाराचे नाव म्हणून तर त्याच्यामध्ये जाऊन आपल्याला ते नाव शोधायचं आहे. याच्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी तुम्ही एक दोन तीन सहा नंबरला जर पाहिलं तर तो आपल्याला जो काय खातेदार आहे तर त्याचं नाव आपल्याला आलेलं ते या ठिकाणी पाहायला मिळतं. याच्यानंतर हे नाव इथे आल्याच्या नंतर जो काय खाली हिरव्या कलरमध्ये ॲरो आहे तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस खातेदाराचे नाव तुम्ही ॲड तेथे करून घेताल त्याच्यानंतर आपण पुढे आल्याच्यानंतर हा आपल्याला इंटरफेस आपल्याला इथे पाहायला मिळतो की ज्यावेळेस आपण ई पीक पाहणी करत असतो तर इथून पुढची जी प्रोसेस आहे तर ती ई पीक पाहणीची प्रोसेस आहे. ते पहिलं जे होतं ते जे काय नाव ॲड करण्याची प्रोसेस होती तर ती प्रोसेस होती. याच्यामध्ये जर ह्या होम स्क्रीनवर जर पाहिलं तर शेतकरी मित्रांनो येथे सहा प्रकारचे आपल्याला कॉलम पाहायला मिळतात की ज्याच्यामध्ये पहिल्यामध्ये कायम पड किंवा चालू पड जी नोंदणी आहे तर ते तुम्ही त्यातून लावू शकता. दुसरी म्हणजे जे काय आपल्या बांधावरती झाडं आहेत तर त्याची नोंदणी आपण तिथे करू शकतो. जे काय आपल्या पिकाची माहिती आहे तर ती तीन नंबरचा जो कॉलम आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. जे चौथा आहे तर त्याच्यामध्ये पीक माहिती नोंदवा म्हणून जे आपल्याला ई पीक पाहणी करायची आहे तर ते आपल्याला त्याच्यामधून करायचे आहे. जे काय अपलोड आपल्याला गोष्टी करायच्या आहेत तर ते ते आपण अपलोडमधनं करू शकतो. आणि जे जे तुम्ही गाव सिलेक्ट केलं आहे त्या गावामधले किती लोकांची ई पीक पाहणी झालेली आहे किंवा किती लोकांची झालेली नाही तर ते आपल्याला गावाचे खातेदारांचे पीक पाहणीमधून आपल्याला तिथे समजत असतं. आपल्याला जी ई पीक पाहणी करायची आहे तर ती पीक माहिती नोंदवामधून आपल्याला या ठिकाणी करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही त्याच्यावरती क्लिक कराल तर तुमच्यापुढे हा इंटरफेस आलेला आपल्याला पाहायला मिळतो.
जे की आपल्याला <clears throat> आपण ऑलरेडी याच्यामध्ये ॲड करून ठेवलेला जो खातेदार आहे तर त्याची पूर्णपणे माहिती ते आपल्याला येताना पाहायला मिळते. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर पहिल्यांदा जो तो खाते क्रमांक आहे तर तो जे काय आपण मगाशी पाहिलं की जे आपण खातेदार निवडला होता तर त्याचे दोन खाते क्रमांक होते. त्यातला जर पहिला पाहिला तर तुमच्याकडे ज्या क्षेत्राचं जे क्षेत्र हे आरमध्ये जास्त आहे तर ते क्षेत्र तुम्ही तिथे निवडून त्याचं जे काही ई पिक पाहणी आहे तर ते करू शकता. याच्यानंतर जर पाहिला तर हा गट नंबर येथे आहे. याच्यानंतर जी काही जमिनीचे एकूण क्षेत्र आहे हेक्टर आरमध्ये तर ते येथे आपल्याला आलेलं पाहायला मिळतं. पोट खराब किती आहे तर तेही आपल्याला इथे आलेलं पाहायला मिळतं. त्यानंतर आपल्याला जो काय खाली आहे तर हंगाम निवडायचा आहे. हंगाम निवडत असताना आपल्याला खरीप हंगाम निवडायचा आहे. याच्यानंतर जे काय पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र आहे तर ते ऑलरेडी तिथे आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर जर आपल्याला त्यात माहिती भरायची असेल तर पिकाचा जो वर्ग आहे, एक पीक म्हणजे निर्बळ पीक आहे, एक पीक आहे का बहुपीक आहे का पॉलीहाऊसमध्ये आहे का शेडनेटमध्ये आहे, जे काय आहे तर ते तुम्हाला तिथे भरायचं आहे. त्यानंतर जर पाहिलं तर या ठिकाणी जर पाहिलं तर पूर्ण क्षेत्रामध्ये आपल्याला पूर्ण क्षेत्रामध्ये ते पीक असल्यामुळे आपण पूर्ण क्षेत्र भरा म्हणून केलेलं आहे. त्यानंतर जर पाहिलं तर जलसिंचनाचे साधने म्हणजे तुमचं सा म्हणजे तुम्ही तुमच्या पिकाला कशाच्या माध्यमातून तुम्ही पाणी देता, तुमच्याकडे अजलसिंचित म्हणजे तुमची कोरडवाहू का खाजगी कालव्यामधून पाणी देता का सरकारी कालवा आहे, कुंपनलिका आहे, विहीर आहे, तलाव आहे, बंधारा आहे किंवा जलाशय उपसा सिंचन आहे, कालवा सिंचन आहे, असे भरपूर यामध्ये ऑप्शन आहेत. तुमच्या तुम्ही ज्या पद्धतीने तुमचा जो सोर्स आहे त्या पद्धतीने तुम्ही ऑप्शन तिथे निवडू शकता. त्यानंतर जी काही सिंचन पद्धत आहे तर ती निवडायची आहे. तुम्ही ठिबक सिंचननी पाणी देता का तुषार सिंचन, प्रवाही सिंचन किंवा अन्य काही प्रकार आहेत त्यांनी तुम्ही तुमच्या पिकाला पाणी देता, हे निवडायचं आहे. याच्यामध्ये जर पाहिलं तर <clears throat> जी काय तुमची लागवड म्हणजे जे पीक केलेलं आहे त्याची लागवड तुम्ही कोण किती तारखेला केली आहे, कोणत्या महिन्यात केली आहे, कोणत्या वर्षात केलेली आहे तर ते तिथे आपल्याला निवडणं खूप महत्त्वाचं आहे. हे निवडल्याच्या नंतर तुम्हाला तिथे डेट वाईज डेट येते तर ती डेट आपल्याला सिलेक्ट करून आपल्याला माहिती भरलेली आपल्याला तिथे पाहायला मिळते. याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पुढे जावं म्हणून ऑप्शनवरती क्लिक कराल तर तुम्हाला हा इंटरफेस आलेला पाहायला मिळतो. याच्यानंतर जी काही कृपया तपशील पूर्ण भरा असं जर आलं तर तुमचं असं समजून जावं की काहीतरी तुमचं जे काय पीक म्हणजे जो काय माहिती आहे तर ती माहिती भरायची राहिलेली आहे तर ती माहिती आपल्याला परत या ठिकाणी येऊन माहिती पूर्णपणे भरून घ्यायची आहे. आणि यामध्ये जी काय तुमची जे काय तुमचं पीक आहे तर ते पीक या ठिकाणी निवडायचं आहे. जर तुम्ही पीक निवडलेलं असेल तर पिकाची माहिती ही जी काय पूर्ण माहिती भरलेली आहे तर ही माहिती भरल्याच्या नंतर जो काय पुढे जो ऑप्शन आहे तर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, पुढे आल्याच्या नंतर तुमच्या पुढे हा अशा प्रकारे इंटरफेस आलेला आपल्याला पाहायला मिळतो की जो काही गट नंबर आहे तर तो गट नंबर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर जे तुमचे लोकेशन आहे, तुमचं करंट लोकेशन जे आहे तर ते जर तुम्ही त्या गटामध्ये असाल तर तुम्हाला या जो काही निळा बाण आहे तर त्या निळ्या डॉट जे लोकेशनचा डॉट आहे तर त्या लोकेशनच्या डॉटने आपल्याला तिथे दाखवत असतं. त्याच्याखाली जर तुम्ही पाहिलं तर निवडलेले सर्वे गट क्रमांकापासूनचे अंतर, ज्यावेळेस हा हिरव्या बारमध्ये तुम्हाला झिरो झिरो येतं तर त्यावेळेस तुम्ही समजून जा की तुम्ही तुमच्या गटामध्ये उभा आहात. जो तुम्ही गट सिलेक्ट केला आहे तर त्या गटामध्ये आलेला आहात. याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर उजव्या साईडचा जो काही खालचा कोपरा आहे तर त्याच्या तिथे जर पाहिलं तर पुढे जा म्हणून ऑप्शन आहे तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि इथून पुढे आल्याच्या नंतर आपल्याला एक या ठिकाणी जर पाहिलं तर दोन फोटो काढायचे आहेत, म्हणजे दोन छायाचित्र घ्या म्हणून असं त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन जे काय तुमचं पीक तुम्ही याच्यामध्ये सिलेक्ट केलेलं आहे तर त्या पिकाचा आपल्याला तिथे फोटो काढायचा आहे. फोटो काढल्याच्या नंतर थोडा वेळ थांबल्याच्या नंतर जर तुम्ही पाहिलं तर उजव्या साईडचा जो काही कोपरा आहे तर बरोबरची जी काही खूण आहे तर ते आपल्याला तिथं पाहायला मिळते, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यानंतर आपल्याला दुसरा फोटो घ्यायचा आहे. <clears throat> दुसरा फोटो घेताना आपल्याला तीच जी काय पहिल्यांदा सूचना आली होती तीच फोटो तीच सूचना आपल्याला इथं आलेली पाहायला मिळते. आणि फोटो काढल्याच्या नंतर थोडा वेळ थांबल्याच्या नंतर जी काय बरोबरची टीक आहे तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे केल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण दोन्ही जे काही फोटो काढलेले आहेत तर ते फोटो काढल्याच्या नंतर आपल्याला ते फोटो जे काय अक्षांश रेखांश आहे, जी पी एस लोकेशन जे आहे तर ते आपल्याला तिथे आलेलं पाहायला मिळतं. आणि त्याच्यानंतर जो काही खाली गोल सर्कलमध्ये हिरव्या कलरच्या सर्कलमध्ये जे काय बरोबरची टीक आहे तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती जे पाहिलं तर हा जो इंटरफेस आलेला आहे तर याच्यावरती जी काय आपण अगोदर माहिती भरलेली आहे, पीक पाणीची नोंदणी कधी केलेली आहे, खाते क्रमांक वगैरे, गट क्रमांक, जमिनीची लागवडी क्षेत्रफळ जे काय आपल्याला माहिती आहे तर ती या ठिकाणी आलेली पाहायला मिळते. आणि ह्या दोन फोटोच्या खाली फोटो जर पाहिलं तर डेट, त्याचं डिस्टन्स वगैरे किती आहे, फार्मर I D काय आहे तर ही तिथे आपल्याला आलेली पाहायला मिळत आहे. आणि त्याच्या खाली एक चौकोन स्क्वेअर दिलेला आहे, त्याच्या त्याच्या पुढं लिहिलेलं आहे की वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे. जर तुम्हाला हे मान्य असेल तर तुम्ही याच्यावरती क्लिक करायचं आहे. हे याच्यावरती क्लिक केलं जर नसेल तर जो काय पुढे ऑप्शन पुढे जाण्याचा ऑप्शन आहे तर तो ऑन झालेला आपल्याला तिथे पाहायला मिळत नाही, पुढेही जात नाही. त्यामुळे त्याच्यावर ते टिक जे आहे तर ते टिक भरून आपल्याला पुढे या ऑप्शनवरती क्लिक करून पुढे जायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर जर पाहिलं तर तुमच्यापुढे हा असा इंटरफेस आलेला पाहायला मिळतो की ज्याच्यामधून जी काय आपण ई पिक पाहणी केलेली आहे तर ती ई पिक पाहणी आपल्याला इथे झालेली पाहायला मिळते. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये हे तुमच्या स्वतःचं लॉगिन, शेतकरी लॉगिन करून तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ई पिक पाहणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.